नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक चार सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. पवार साहेबांशी वैर नाही, परंतु समरजित यांची खैर नाही, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा इशारा. येणारी विधानसभा निवडणूक म्हणजे नायक विरुद्ध खलनायक लढत असल्याचं केलं स्पष्ट. गडहिंग्लज शहरातील पथदिवे बंद, सर्वपक्षीय नागरिकांचा रस्ता रोको आंदोलनाचा इशारा. गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर पथदिव्यांची समस्या गंभीर, अंधारामुळे अपघात आणि गुन्हेगारीत वाढ होण्याची भीती. भारतीय किसान संघाच्या भडगाव बैठकीत मानसिंग खोराटेंना निवडणुकीसाठी पाठिंबा, गडहिंग्लजच्या विकासाला गती देण्याचं खोराटेंचं आश्वासन, हरळी कारखाना सुरू करण्याचं ठाम वचन. ग्रामपंचायत कडलगेत महिलांसाठी मोफत कौशल्य विकास प्रशिक्षणाचं आयोजन, फॅशन डिझायनिंग आणि एकवीस प्रकारच्या मसाले उत्पादनबाबत प्रशिक्षण, अनंत एज्युकेशनल सोसायटी आणि ग्रामपंचायत कडलगेचा उपक्रम. तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत न्यू होरायझन स्कूल गडहिंग्लजने पटकावला प्रथम क्रमांक. चौदा वर्ष मुलींच्या गटात हलकर्णी भाग हायस्कूल उपविजेते. शिवराज कॉलेज आणि न्यू होरायझन हायस्कूल औरनाळ इथं स्पर्धांचं आयोजन. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात विद्यार्थिनींसाठी हिमोग्लोबिन आणि रक्तगट तपासणी, विद्यार्थिनींना आरोग्याबद्दल जागरूक राहण्याचं आवाहन, प्राणीशास्त्र विभागाच्या वतीनं आयोजित उपक्रम.